हिच भानगड काय विचारून घे मामा.
हा बाई आली नाचायला लागली. काय हरकत नाही मित्रा, बाईला बोलून घेतो, लगेच विचारपूस करतो. ओ बाई, बाई, बाई,
काय हो दादा,
बाई, तुम्ही आल्या आणि नाचायला लागल्या, तुम्ही आल्या आणि खुशाल नाचायला लागल्या, ही भानगड काय?
नाचायला लागलो, खुशाल नाचायला लागलो. भानगड काय म्हणजे तुला ही भानगड कळली नाही?
हा कळालीच नाही बाई.
तुम्ही कोणाचा कोण आहे?
ए ए ए ए वाटता तोंडाच्या. कोम नाही, कोम नाही.
कोणाचा कोण आहे?
कोणाच्या कोण बोंबल ना.
तेच म्हणायचं होतं बाई, त्याला पण इंदुळा होतं कधी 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 असंच होतं.
हा, उशिरा करायला लागतो का तुला?
हा
कारण लेख
म्हणजे कोणाच्या कोण?
हा हा हा.
आव भाऊ, आम्ही म्हणलं ना खंडोबाची मुरळी.
अ मित्रा, अरे बाई काय म्हणते?
काय म्हणती?
आम्ही तर खंडोबाची मुरुळी.
खंडेरायानं कधी पिरगाळली?
ए, कशाला कशाला
बाई ते मला समजत नाही, मला असं हा
म्हणजे का भाऊ तुम्हाला असं आहे आतडत गोतड कळत नाही आहे ना?
बाई त्याला त्याला सुट्ट सुट्ट करून सांगा, सुट्ट नाही कळत बाई.
म्हणजे तुम्हाला म्हणजे हे तुम्हाला कळलं नाही. आव भाऊ, आम्ही म्हणलं ना देवाची देवदासी
हा हा पाहिला मित्रा, ही बाई काय म्हणते?
काय झालं म्हणती?
आम्ही तर देवाच्या देवदास्या.
इथं देव यायला फाशा
दी फाश्या आणि होय मोकळा.
अय नालायका,
मग
फाशी गिशी देत नाही तुम्हाला. आजच झालेला आहे सारा कार्यक्रम
हा
कशाचा खांड गुंडीचा वय.
खाटखुटीचा. बाई जर पद्धतशीर सांगा, छोट छोट सांगा, छोट छोट हा छोट छोट
हा, सुट्ट सुट्ट हे पण नाही कळलं तुला?
नाही कळालं बाई.
तुला कळणार तरी कधी?
नाही नाही.
कळत मला ते.
का का भाऊ, अहो आमच्या आई वडिलांना लेकरबाळ होत नव्हतं, मग आमच्या आई वडिलांना नवस केला.
हा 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 हा
जेजुरीचे खंडेराया
हे जेजुरीचे खंडेराया.
त्या नवसाला पावला तर मुलगा झाला तर वाया म्हणून सोडन आणि मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडन.
हा बर, मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडल.
अशा प्रकारे आम्हाला सोडलेला आहे भाऊ.
अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आईवडिलांची पुढची मुलगी झाल्या आणि देवाला
हा, सोडलं.
मुरुळी झाली
आणि लागली ना नाचायला.
ए ए ए मुलगी झाली आणि मुरळी म्हणून सोडून दिलं.
बाई
बाबा बाबा
हा,
रात झालेली आहे, तुम्हाला याची भानगड अजून माहित नाही. याचे इथं मार जाऊ नका, इथली भानगड अजून
इथं नका मार जाऊ.
काय झालं?
इथं मार जाऊ नका, इथली भानगड तुम्हाला अजून माहिती नाही.
काय झालं?
इथं जर मारलं ना बाई, याच्या खांद्यातून ढवळं बघ दूध निघत.
हा, ए ढवळ बघ दूध निघत. तो खांदा दी ना इकडं, त्याचं नाही घेत, तो घेते
तेल घाले दाजी, ह्या देवटील तेल घाला ह्या दोही नवी. बाई तुम्ही खंडोबाचे, ही बाई कोण आहे?
हा, मुरळी आंबाबाईची आराधीन.
पुढे ये म्हणा जरा.
या बाई आंबाबाईची आराधीन.
कोण आहे? आणा ना अर्धी.
कशाला? अरे गाढवा, आराधीन.
बाई आम्ही का आराधीन ओळखली नाही का?
कशी हो दादा?
आम्ही का आराधीन ओळखली नाही का?
कशी?
तिला आराधीन म्हणावं ती डोक्यावर पडली नाही.
ए ए डोक्यावर नाही पडली. अहो डोक्यावर.
ती परडी.
म्हणजे कामठ्याची येळ, येळाच्या काडीने इनावलेले कामठ्याची परडी.
कमट्याची परडी. हा हा नसली तर नसू दे.
नाचू द्या बाई तिच्याकडे परडी, नाचली तर नाचू द्या.
ए, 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 असं काही करू नको बरं, सरळ राह तू.
नाही नाही बाई, परडी नसली तर नसू द्या.
नसली तर नसू द्या.
परडी हिला मुक्त करा ना.
अहो तिनं काय केलं?
बियावानी पाहू राहिली अशी
भाऊ तिचं पाहणं तर असं आहे.
अंगठा चोकू राहिली
लहानपणची सवय बाईला.
हो हो. ए ए ए ते खुंबा कशाला?
बाई.
लहानपणची सवय. हा नसू दे.
नसू द्या परडी, नसली तर नसू द्या परडी.
हा काय वा?
तिच्याकडे ते पण नाही ना, ते पण नाही ना.
आपण काय?
गांजा
ए अरे त्याला गांजा नाही म्हणत, त्याला अंबाबाईचे झांज म्हणतात, झांज.
झांजा असं थांबडाक नाबडाक वाजते, थांबडाक नाबडाक बा बाई नसू द्या झांजा.
हा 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 काय वा?
बाई तिच्याकडे ते पण नाही ना, ते पण नाही ना.
काय?
आता कसं सांगू तुम्हाला,
अरे झालं तरी काय तुला?
आता कसं ते पण नाही ना तिच्याकडं.
अरे ते पण काय?
अंड्याच्या माळा
ए अंड्याच्या माळा नाही म्हणत त्याला, त्याला कवड्याच्या माळा म्हणतात.
मग म्हणजे कवड्याच्या माळा अंबाबाईच्या गळ्यात असते त्या, टोपाला असते त्या, कंबर पट्ट्याला असते त्या.
कवड्याच्या माळा. हा हो हो हा मग अरे ते पण काय?
नसू द्या माळा, नसल्या तर नसू द्या माळा. बाई तिच्याकडे ते पण नाही ना. आता कसं सांगू बाई तिच्याकडे ते पोत
अरे ते पण काय? अरे ते पण काय? ए ती का भांगार चालली का?
मग
अरे त्याला अंबाबाईचा बाण म्हणतात.
म्हणजे तो पेटवलेला बाण अंबाबाईचा खेळायचा.
बाण अंबाबाईचा.
बरं नसू द्या. तुम्ही खंडोबाची, अंबाबाईची, ती कोण आहे?
हा मुरळी आराधीन
यल्लाबाची जोगती.
जोगतीन. अरे तुला होता तरी काय?
या दोन्ही आल्या खटपट खटपट.
खतपत नको होऊ देऊ. हा मुरळी आराधीन येत ना आवसा कुणाला घोर
तुम्ही खंडोबाची, अंबाबाईची, येता का काही? काय येत आपल्याला घंट्याला जात काय?
घंट्याला जात काय का भाऊ तुम्हाला देवा देवाचं म्हणून टाकायचं.
बाई हे नाही विचारलं, हे नाही विचारलं. खंडेरायाचं गाणं म्हणून दाखवा, अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवा.
हा भाऊ डायरेक्ट त्याला म्हणायचं असं का?
हा डायरेक्ट म्हणायचं, माग पुढं पाहायचं नाही, डायरेक्ट सुरू करायचं.
हो कशाला?
करा बरं सुरू.
हा गाण्याला. एक हातात कुटुंबा,
हातात घाटी,
एक हातात कुटुंबा,
दुसऱ्या हातात घाटी.
आओ नाचते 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 मल्हारीसाठी, बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी, बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
आई बापाने नवस केला, मला सोडले जेजुरीला.
मला सोडलं नवस केला, मला सोडलं जेजुरीला.
आई बापाने नवस केला, मला सोडले जेजुरीला.
मला सोडलंय जेजुरीला, मला सोडलंय जेजुरीला.
मला सोडले जेजुरीला, मला सोडले पालवीला.
मला सोडलंय जेजुरीला, मला सोडलंय पालवीला.
मला सोडले जेजुरीला, मला सोडले पालवीला.
मला सोडलंय जेजुरीला, मला सोडलंय पालवीला.
देवाची सेवा करता करता वय माझा देवाची.
झाली मोठी.